आता मशिदी झाकून ठेवण्याची वेळ, संजय राऊतांचा खरमरीत इशारा, असे टोचले कान. देशातील सध्याच्या धार्मिक उन्मादावर खासदार संजय राऊत यांनी कठोर टीका केली आहे. देशात होळीला मशिदी झाकून ठेवण्याची, त्यावर आच्छादन टाकण्याची वेळ आल्याचं ते म्हणाले. तेवढंच नाही तर हा संकुचितपणा देशाला आणि धर्माला परवडणारा नसल्याची चपराकसुद्धा त्यांनी सरकारला लगावली आहे. त्यांनी गेल्या दहा वर्षातील देशातील बदललेल्या मानसिकतेवर आसूड ओढलेला आहे. सहिष्णुतेचा नारा देणाऱ्या भारतीय संस्कृतीची ओळख मिटत असल्याबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली. राजकीय धुळवडीवर त्यांनी सुद्धा मंथन केलेलं आहे. आज माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी देशाचा माहोल बिघडल्याचा गंभीर आरोप सरकारवर केलेला आहे. आम्ही कोणालाही विरोधक समजत नाही. नक्कीच आज होळी आहे, रंगपंचमी आहे, एक महत्त्वाचा सण आहे. अनेक वर्ष हा सण सगळे एकत्र येऊन आम्ही साजरा करतो आहोत. आता काल दिल्लीत होतो. दिल्लीमध्ये मुरली मनोहर जोशी, लालकृष्ण अडवाणी, वाजपेयी असे प्रमुख नेते त्यांच्या घरी होळी व्हायची आणि सर्व राजकीय पक्षाचे आणि धर्माचे लोक त्या होळीमध्ये सहभागी होत असत. पण गेल्या काळी काही पास काळापासून या प्रथा बंद झाल्या आहेत, अशी खंत संजय राऊत यांनी व्यक्त केली.
विरोधकांना म्हणजे कोणाला? आम्ही कोणालाही विरोधक समजत नाही. नक्कीच आज होळी आहे, रंगपंचमी आहे, एक महत्वाचा सण आहे. अनेक वर्ष हा सण सगळे एकत्र येऊन आम्ही साजरा करतो. आता काल मी दिल्लीत होतो. दिल्लीमध्ये मुरली मनोहर जोशी, लालकृष्ण अडवाणी, वाजपेयी असे प्रमुख नेते त्यांच्या घरी होळी व्हायची आणि सर्व राजकीय पक्षाचे आणि धर्माचे लोक त्या होळीमध्ये सहभागी होत असत. पण गेल्या काही काळापासून ही प्रथा बंद झाली. आम्ही फार संकुचित होतो आहोत आणि या संकुचितपणा या देशाला आणि आपल्या समाजाला आणि हिंदू धर्मालाही परवडणारा नाही. आमची प्रतिमा जगभरामध्ये लिबरल, सहिष्णू अशी आहे. म्हणून हिंदू धर्माला या जगामध्ये मान आहे, सहिष्णू आहोत आम्ही. सगळ्यांना सामावून घेतो. आमच्या धर्माचं रक्षण करून आम्ही आमच्या संस्कृतीमध्ये सगळ्यांना सामावून घेतो. दुर्दैवाने गेल्या दहा वर्षामध्ये हा मोकळेपणा आमच्या संस्कृतीतला संपला, नष्ट केला आणि आपण दिवसेंदिवस अधिक संकुचित आणि धर्मांध होण्यासाठी विशिष्ट गट आपल्याला प्रवृत्त करतो. होळी हा सगळ्यांनी एकत्र येऊन रंग उधळण्याचा, सुखदुःखामध्ये एकत्र येण्याचा असा हा सण आहे, उत्सव आहे. आज देशामध्ये काय चाललंय, महाराष्ट्रात काय चाललंय, कुठे मशिदीवरती झाकून ठेवण्याची वेळ येते, कुठे होळी एका बाजूला आणि नमाज दुसऱ्या बाजूला वगैरे. ठीक आहे, हे दिवस सुद्धा निघून जातील, हे दिवस सुद्धा निघून जातील.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.